तख्त सचखंड श्री हजूर अबचल साहेब नांदेड येथे तख्त स्नान सोहळा पुरातन मर्यादेनुसार साजरा करण्यात आलेला आहे. वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नांदेड येथील तख्त सचखंड श्री हजूर अबचलनगर साहिब येथे पूर्वीपासून चालत आलेल्या प्राचीन परंपरेनुसार यावर्षी मोठ्या संख्येने भाविकांनी तख्त स्नान साजरा केला. तख्त स्नानाच्या दिवशी तख्त साहिबला आत आणि बाहेरून येणाऱ्या भाविकांकडून दूध आणि पाण्याने स्नान घातले जाते. तसेच गुरु महाराजांची प्राचीन शस्त्रे अंगीठा साहिबच्या बाहेर एका वेगळ्या हॉलमध्ये सजवले जातात आणि भाविक ही शस्त्रे स्वच्छ करण्याची सेवा करतात. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही तख्त साहिब येथील माननीय मीत जितेंदर संत बाबा ज्योतिंदर सिंग जी यांच्या अरदास केल्यानंतर पंजप्यारे साहिबांच्या नेतृत्वाखाली सकाळी सव्वा दहा वाजता तख्त स्नानाची सेवा सुरू झाली. देश विदेशातील विविध ठिकाणावरून हजारो भाविकांनी या सेवेत भाग घेतला. गुरुद्वारा सचखंड बोर्डाचे प्रशासक डॉक्टर विजय सतपीर सिंग जी I S यांनी तख्त स्नानासाठी आलेल्या भाविकांचे मनापासून आभार मानले. यावेळी गुरुद्वारा बोर्डाचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.